महाराष्ट्रामध्ये विधानसभा पुढील काही महिन्यांमध्येच आहे. तत्पूर्वी अचानक वेगवेगळ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. विशेष म्हणजे गणपतीच्या दर्शनाच्या निमित्ताने केंद्रीय गृहमंत्री, भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले, मुंबईत आले आणि या दरम्यान त्यांनी भाजपाच्या कोर कमिटीच्या नेत्यांशीही बैठक घेतली. या बैठकीला सुधीरभाऊ मुनगंटीवार भाजपाचे नेते होते, ते आपल्याबरोबर आहेत. या संपूर्ण अमित शहांच्या दौऱ्याच्या मध्ये भाजपाच्या कोर नेत्यांची बैठक हा फार चर्चेचा विषय झाला. जवळपास 150च्या आसपास भाजपा जागा लढेल अशी एक शक्यता आहे. काय खरं आहे?
नाही, असं आहे, जागा किती लढवायच्या यापेक्षा महायुतीने 288 विधानसभेची तयारी कशी करायची हे जास्त महत्त्वाचं आहे. खरं तर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे गंगा जमुना सरस्वती सारख्या संगमामध्ये एकत्रित पुढे जाण्याची आवश्यकता आहे. भारतीय जनता पार्टीने फक्त आपल्या स्वार्थापुरता विचार करता कामा नये, राष्ट्रहितासाठी, देशहितासाठी आणि विशेष करून महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी महायुतीचं सरकार येणं हे अति आवश्यक आहे. आपण बघितलं की 2 वर्ष 8 महिने उद्धवजींनी जनादेशाचा अवमान केला, बेमानी केली. 24 ऑक्टोबर 2019 तो दिवस अशुभ दिवस मानला पाहिजे राजकारणातला, की निवडणूक आमच्यासोबत लढवली आणि मनामध्ये स्वार्थ जागा झाला आणि त्या दिवशी त्यांनी घोषणा केली की मी काही सोबत राहणार नाही. आणि मग त्याला संजय राऊत साहेब जसं म्हणतात की शरद पवार साहेबांना कोणीच ओळखू शकत नाही, हे खरं आहे. जगात त्यांना कोणीही ओळखू शकत नाही. त्यांनी बरोबर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसोबत आपण एकत्र येऊ अशा पद्धतीने प्रयत्न केला, ज्याबद्दल अजितदादांनी वाच्यताही केली, ज्याबद्दल प्रफुल्लभाईंनी सांगितलं आणि तिकडे उद्धवजींना फूस लावली, चकमा दिला आणि एक राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या अस्थिरता निर्माण व्हायला सुरुवात झाली. खूप नुकसान झालं, महाराष्ट्राचं नुकसान झालं, मराठी माणसाचं नुकसान झालं. आणि 2 वर्ष 8 महिने सरकारमध्ये होते. तुम्ही त्यांचं कोणतंही Facebook लाईव्ह बघा किंवा कोणत्याही TV चॅनलवर वक्तव्य बघा, महाराष्ट्राच्या शक्तीच्या संदर्भात ते कधीच बोलले नाही. फक्त केंद्रावर टीका करायची, नरेंद्र मोदीजींवर टीका करायची. या महाराष्ट्रामध्ये अशी घटना पुढे घडू नये, अन्यथा महाराष्ट्र पुढेच जाऊ शकणार नाही, अडचणीत येईल. आणि महाराष्ट्र अडचणीत येणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्र हा आर्थिक इंजिन आहे.
पूर्ण देशात.
नुकसान होईल, भारत मातेचं नुकसान होईल. आणि म्हणून आपण जो मग प्रश्न विचारला की भारतीय जनता पार्टी किती जागा लढवेल, तर भारतीय जनता पार्टी नाही, महायुती 288 जागा लढवेल. असा स्वार्थ भाजपचा कोणताही कार्यकर्ता ठेवणार नाही, कारण भाजपचा कार्यकर्ता तेरा वैभव अमर रहे हम दिन चार रहणार आहे. जिथं धनुष्यबाण असेल तिथंही जीव ओतून काम करेल, जिथं घड्याळ असेल तिथंही जीव ओतून काम करेल, आणि जिथं कमळ असेल तिथंही हृदयापासून काम करेल. प्रश्न हा आत्ता माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय अजितदादांचा नाही आहे. प्रश्न या 3,07,713 स्क्वेअर किलोमीटरच्या सर्व 13.5 कोटी शिवभक्तांचा आहे. या महाराष्ट्राच्या प्रगतीला आडवे येणाऱ्यांना निवडणुकीत आडवं करण्याची जबाबदारी ही भाजपच्या कार्यकर्त्यांनी इतरांपेक्षा जास्त घेतली पाहिजे.
बरोबर.
आणि म्हणून 150 जागा काय, 140 जागा काय, 160 काय, 170 हा महत्त्वाचा भागच नाही.
नाही, मग मोठा भाऊ भाजपच राहील म्हणजे.
आम्ही तिघेही, तुम्ही असं समजून घ्या की खरं तर भावाची उपमा इथं लागूच होत नाही.
हं, हं, हं.
ही संगम आहे आणि जेव्हा संगम होतो तो पवित्र असतो.
हं, हं.
तेव्हा हे विचारलं जात नाही की गंगा नदीची लांबी किती किलोमीटर आहे, यमुना मातीची लांबी किती किलोमीटर आहे, सरस्वती गुप्त आहे का, असं नाही विचारलं जात.
हं, हं.
संगम पवित्र आहे. महायुती ही या जनतेच्या विकासासाठी, प्रगतीसाठी अनिवार्य, अतिमहत्वाची आहे. आणि म्हणून मोठा भाऊ छोटा भाऊ असं नाही आहे. असं आहे की मोठा भाऊ जर म्हटलंच तुमच्या भाषेत तर मोठ्या भावानी तर नेहमीच मोठं मन ठेवलं पाहिजे, कारण तो मोठा आहे.
हं, हं. बरोबर.
मोठ्या भावानी मी मोठा आहे अशा पद्धतीचा भाव आणि करू नये. मोठा भाऊ म्हणजे आता राजकारणात नाही पण इतर ठिकाणी तर वडगांच्या भूमिकेत आहे.
बरोबर आहे.
म्हणून मग तुम्हाला जर असं वाटत असेल की ते दोघे छोटे भाऊ आहेत तर मग त्यांना तर जास्त द्यावं लागेल.
नाही, पण जास्त द्यायची तयारी आहे भाजपची.
मी पुन्हा सांगितलं, द्यायची तयार नाही, आम्ही तिघे एक आहोत.
बरोबर आहे.
शेवटी तिघांनी एकत्र येऊन या निवडणुकीमध्ये लक्ष द्यायचं आहे.
बरोबर आहे.
आणि म्हणून हा विषयच उपस्थित होत नाही की तो छोटा आम्ही मोठे, हा विषयच नाही. आत्ता जनतेसाठी काम करायचं आहे, खुर्चीसाठी नाही.
बरोबर. नाही, पण याच दरम्यान अजितदादांची मनातली खदखद बाहेर येते. मुख्यमंत्री या योजनेचं नाव साईडला ठेवतात, लाडकी बहीण योजनेचा प्रचार करतात. दुसरीकडे शिंदे साहेबांच्या पक्षातले अनेक नेते इतक्या एकेरी भाषेमध्ये राष्ट्रवादीवर टीका करतात.
नाही, असं आहे, एखादा कार्यकर्ता उत्साहामध्ये किंवा आपल्या नेत्यांच्या गुडबुकमध्ये जावं म्हणून कधी कधी असं वक्तव्य करतात किंवा कृती करतात.
आमच्याही पक्षामध्ये काही कार्यकर्ते असू शकतात की एखाद्याबद्दल प्रेमापोटी बोर्डावर ते मुख्यमंत्री पद लावतात, राष्ट्रवादीमध्ये लावतात. पण आपण काय करतो, तो एक कार्यकर्ता असतो, हजारो लाखो कार्यकर्ते तेरा वैभव अमर रहे मा हम दिन चार रहणारे या भावनेने काम करतात. पण एका कार्यकर्त्यांनी केलेली चुकीची कृती 10,000दा TV चॅनलवर दाखवून ती काय त्या पक्षाची कृती आहे, ती त्या नेत्यांची कृती आहे, असा जो भास करतो, आभास करतो, चुकीचा आहे. एखादा कार्यकर्ता करतो आणि म्हणून साधारणतः तीनही पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांना हा संदेश दिला, बाबांनो असं करू नका. महाविकास आघाडी म्हणजे या राज्याला लागलेलं ग्रहण आहे. हे 2 वर्ष 8 महिने अनुभवलं ना. एकदा तरी स्वतःच्या शक्तीचं प्रतीक असणारं वाक्य त्यांनी केलं का? फक्त मोदींवर टीका करायची म्हणजेच राज्य का चालवणं आहे का? फक्त मोदींच्या संदर्भामध्ये निम्न शब्दात बोलणं म्हणजेच राज्यकारभार आहे का? स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल बोलणं, मदिरालय सुरू करणं आणि मंदिर बंद करणं म्हणजे राज्यकारभार आहे का? आता असं आहे, धानाचा बोनस आम्ही देणार नाही. अरे काही तुमच्या बापाच्या खिशातून पैसे मागितले का? का नाही देणार? सांगितलं नाही देणार. आता आम्ही 20,000 रुपये हेक्टरी दिले. आणि म्हणून मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की महाविकास आघाडी हे ग्रहण पुन्हा या विकासाच्या सूर्याला लागू नये यासाठी सर्वच कार्यकर्त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. सुधीर भाऊ, या सगळ्या घडामोडीच्या दरम्यान दोन गोष्टी आहेत की आज एक सामनाच्या अग्रलेखामध्ये उल्लेख केला आहे, म्हणजे तुम्ही 1995च्या वेळेस गव्हर्नमेंटमध्ये होतात, त्याचा संदर्भ देत असं म्हटलं आहे की त्यावेळेस गोपीनाथ मुंडे यांनी संख्याबळाचाच मुद्दा काढला आणि त्यावेळेसच्या युतीच्या अनेक आमदारांना पाडण्याचा प्रयत्न केला गेला. याच्यामुळेच उद्धव ठाकरेंची भूमिका आहे की संख्याबळावर आधारित नाही तर आधीच मुख्यमंत्री ठरवावा. हा नेमका काय उद्देश आहे? म्हणजे गोपीनाथ मुंडेंनी त्यावेळेस अनेक आमदार पाडले ही तर टीका होतीच, केली त्यांनी, पण दुसरीकडे आत्ताच मुख्यमंत्री ठरवा परत एकदा सांगतायत.
नाही, पण हा काही स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी मांडलेला मुद्दा नव्हता. हा तेव्हा आदरणीय श्रद्धेय स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींनी त्या बैठकीमध्ये असा विषय केला की आम्ही जास्त आमदार आहोत आणि आम्ही जास्त आमदार असल्याने आमचा मुख्यमंत्री, आणि ते नैसर्गिक होतं, कारण तेव्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना याच्यामध्ये सख्या भावासारखंच प्रेम होतं आणि स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं मनही मोठं होतं. तिथं हा प्रश्न कधीच उपस्थित होत नव्हता. सांभाळून घ्यायचे, एकमेकाला मदत करायचे. खाती देताना तुम्ही बघितलं असेल की त्यांनी एखादं खातं स्वर्गीय प्रमोदजींनी म्हटल्यानंतर, कारण स्वर्गीय प्रमोदजी तर्कावर आधारित विषय मांडायचे, तर मला आठवतं की तेव्हा खूप काही असं माझं तुझं असं काही फार नव्हतं. एकच विचार होता. बाळासाहेब म्हणायचे आणि आम्हाला त्यांनी एकविरा मंदिरात शपथ दिली होती की आम्ही जन्मभर काँग्रेसला विरोध करू म्हणून. ही शपथ एकविरा मंदिरात केली होती. मग आठवतं की तेव्हा अनंत तरे म्हणून महापौर होते आणि त्यांनी त्या सर्व व्यवस्था केल्या होत्या.
अध्यक्ष होते.
आता ते कुठं आहेत मला माहीत नाही, कोण्या पक्षात आहे, पण अतिशय चांगला नेता आणि त्यांनी आम्हाला तिथं सर्वांना बाळासाहेबांनी शपथ दिली की आम्हाला जनतेने कशासाठी निवडून दिलं, या काँग्रेसला आता आपल्याला नेहमी सत्तेच्या बाहेर ठेवायचं आहे. आणि नंतर 2001 2002च्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा ते तसं म्हणालेत की काँग्रेससोबत जेव्हा जावं लागेल तेव्हा मी माझा पक्ष म्हणजे दुकान बंद करेन. तर ही स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती. आता ठीक आहे, ते तर्क देतात कधीतरी एखाद्या वेळी त्यांनी काही एखादं वाक्य म्हटलं. भूमिका शिवसैनिकांची सुद्धा काँग्रेस विरोधीच होती आणि त्या निवडणुका लढवायचे ते काँग्रेस विरोधीच निवडणुका लढवायचे. पण आज सत्तेच्या मोहात तर आता असं आहे, बीज बोगे बबूल के तो बेर कहाँ से आए. तुम्ही जर मुख्यमंत्री पदासाठी आपल्या मित्राशी दगा केला, जनतेशी जनादेशाची जर दगा केला असेल तर आता तुमच्या नशिबात तेच येणार आहे. हे सृष्टीचक्र आहे.
बरोबर.
आता तुम्हाला काँग्रेस किंवा राष्ट्रवादी तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित कदापिही करणार नाही, कदापिही नाही.
बरोबर.
हां,
पण त्यांचा अजेंडा कशामुळे एवढ्या आग्रह मागे लागतात उद्धव ठाकरे वारंवार की नाही करायचं?
नाही, शेवटी कार्यकर्ते विचारतील ना. तो सच्चा शिवसैनिक अजूनही जो त्यांच्यासोबत आहे तो काही त्यांच्या प्रेमापोटी थोडी आहे, तो स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारापोटी आहे. मग त्यांना वाटतं की शेवटी एवढं आपण केलं आणि हाती काय आलं?
बरोबर.
शेवटी तुम्हाला हातात जर काही आलंच नाही, मुख्यमंत्री पदासाठी आपण आपल्या मित्राशी दगा केला आणि आता मात्र आपल्या नशिबामध्ये काय, आणि मग नशिबानी आज थट्टा मांडली असं झालं आहे. दिल के तुकडे हजार हुए.
मग पुढे काय, मग काय होईल?
नाही, पुढे त्यांचा विषयच कुठे आहे? महायुतीचं सरकार येत असेल आणि हा प्रश्नच उपस्थित होत नाही की त्यांचा मुख्यमंत्री कोण.
बरोबर.
हां, त्यांच्यामध्ये विरोधी पक्षनेता कोण हे त्यांना ठरवण्याचा पूर्ण अधिकार असेल.
बरोबर.
हां, म्हणजे असं नाही होणार की विरोधी पक्षनेता ते ठरवू शकणार नाही. निश्चितपणे विरोधी पक्षनेता हा महाविकास आघाडीचा निश्चित होईल, याच्यामध्ये अडचण नाही. आणि आता तर लालबागच्या राजाबद्दलही जे वक्तव्य त्यांनी केलं अतिशय निम्न शब्दाचं आहे की आता ते लालबागचा राजा गुजरातला जाईल वगैरे, काय देवाबद्दल असं म्हणणं. तर मला वाटतं की देव तर सर्वांना समान न्याय देतो, पण कधी कधी देवालाही वाटेल अशा लोकांना एकदा तरी धडा शिकवला पाहिजे.
नाही, लालबागच्याच मुद्द्यावरनं अमित शहा यांचा नियोजित दौरा आहे, ते गेले, पण तत्पूर्वी त्याच्या आधीच शरद पवार स्वतः तिथे गेले गणरायाला साकडं घालायला. ते खूप लोकांशी आश्चर्यकारक वाटलं सगळ्याच लोकांना, कारण की पवार साहेब पांडुरंगाच फक्त मानत होते असं सांगत होते, लालबागला कधी फारसं जात नाहीत, मग अचानक.
नाही, असं आहे, पवार साहेब पूर्णपणे प्रोफेशनल पॉलिटिशियन आहे, व्यावसायिक राजकारणी. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल कधी काँग्रेस सोडायची ती 25 मे 1999, 10 जूनला त्यांनी मग पक्ष स्थापन करायचा, 14मध्ये आम्हाला पाठिंबा द्यायचा. आता त्यांच्या लक्षात आलं की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये धीरे धीरे मजबूत होत आहे, मग उद्धवजींच्या मनामध्ये मुख्यमंत्री पदाचं लालसा निर्माण करायची, त्यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी मदत करायची. तेव्हा आता पवार साहेबांच्या लक्षात आलं, ते तर म्हणतात की बा मी फार काही देव मानत नाही, आणि त्यांनी आपल्या लोक माझे सांगाती या पुस्तकातही नमूद केलं आहे. मागेही त्यांनी नमूद केलं होतं की <clears throat> भीमाशंकरला दिलीप वळसे पाटील यांच्या पिताश्रींनी मला घेऊन गेले होते आणि मी काही फार देव मानत नाही. चांगली गोष्ट आहे, कमीत कमी माननीय अमितभाईंच्या यशाच्या अनेक गोष्टींमध्ये हे एक यश आहे की शरद पवार साहेब लालबागच्या गणपतीच्या दर्शनाला गेले. आणि आपण नेहमीच म्हणतो की भगवान गणेशजी हे सद्बुद्धी देतात, त्यांनी राजकारण करावं, चांगल्या पद्धतीचं करावं, जाती जातीमध्ये विष कालवण्याचं राजकारण करू नये, आग लावण्याचं कारस्थान करू नये.
बरोबर.
तर मला असं वाटतं की भगवान श्री गणेशजी सर्वांना सद्बुद्धी देतात, तर दर्शन घेतलं चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये वाईट असण्याचं काही कारण नाही. माननीय अमितभाई गेले 10 वर्ष दर्शनाला येतात, आशीर्वाद घेतात. हा आमच्या महाराष्ट्राच्या भगवान गणेशाचा आशीर्वाद घेणं, भगवान सिद्धिविनायकाचं दर्शन घेणं, तर मला वाटतं की ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे की आमचे भगवान गणेशजी हे देशाच्या गृहमंत्र्यांना आशीर्वाद देतात.
बरोबर.
यामध्ये आपण चांगलं सकारात्मक भूमिका ठेवली पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक गोष्टीत राजकारण केलंच पाहिजे, वक्तव्य केलंच पाहिजे. सालारजंग म्युझियममधला तो घड्याळीचा पक्षी जसा बाहेर निघतो तसा आपण बाहेर निघालंच पाहिजे असं काही आहे का?
बरोबर.
तो एका विशिष्ट टोक्यावर दररोज बाहेर निघायचा असं काय आवश्यक नाही आहे. सर्वच गोष्टींमध्ये राजकारण करण्याची आवश्यकता नाही.
बरोबर. दुसरं असं की आत्ता इलेक्शनच्याच तोंडावर बरोबर आता जरांगेंच्याच विरोधात भाजपचे अपक्ष पुरस्कृत आमदार राजा राऊत यांनी थेट मोर्चा काढला आहे, थेट ठोस भूमिका विरोधात घेतली की तुम्ही जरांगेंनी शरद पवार किंवा तत्सम महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं पत्रावर सही आणून घ्या की ओबीसीमधून द्यायला तयार आहेत, तर मग आम्ही विचारू. नेमकं याचा परिणाम काय आहे?
नाही, मग परिणाम नाही माहीत, पण त्यांची भूमिका स्पष्ट आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना पाडायची भूमिका घेता. कशामुळे? तर तुमची मागणी, त्या मागणीला तुमचं म्हणणं आहे की भाजपचं असं नाही आहे. तुम्ही शरद पवार साहेबांकडून लिहून आणू शकता ना की ओबीसीमध्ये असं लिहून आणू शकाल का? नाही आणू शकत. उद्धवजीकडून तुम्ही आणू शकता का? आणू शकत नाही. आणि मग मला वाटतं की जेव्हा कोणताच राजकीय पक्ष तुम्हाला स्पष्ट भूमिका घेत नाही तेव्हा फक्त सरकार सरकार म्हणून नाही चालत, कारण याच्यामध्ये काही सामाजिक बाबी आहेत ज्यामध्ये समाजामध्ये कुठेही दुरावा निर्माण होऊ नये. शेवटी आपला महाराष्ट्र एक राहिला आहे आणि मग या महाराष्ट्रामध्ये काही राजकीय पक्ष फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांना आग लागली तरी त्याची चिंता नाही, फक्त आपल्याला शेकता येतं का आपला स्वार्थ तेवढंच बघितलं जातं. आणि म्हणून मला वाटतं की राऊत असं म्हणाले ठीक आहे ना, मग तुम्ही आणा ना त्यांच्याकडून घेऊन, तर आम्ही आमच्या नेत्यांवर दबाव टाकतो की नाही नाही तुम्हालाही करावंच लागेल, जर ते तयार आहे तर तुम्ही का नाही. पण हे त्यांना माहिती आहे की राऊतांना की हे नेते सुद्धा असं घेऊन देईल का कधी? कधीच घेणार नाही. त्याच्यामुळे त्यांची भूमिका एवढीच आहे की तुम्ही आमच्यावर का राग होता, आमच्यावर का राग काढता. मग तुम्हाला म्हणायचं आहे तर सर्वच राजकीय पक्ष आहे त्यांना नाही पाडायची का भूमिका घेतात? मग तुम्ही कोणाला पाडायच्या भूमिकेपेक्षा तुम्ही अशी भूमिका घ्या की ठीक आहे आम्ही नोटामध्ये मतदान करू, आम्हाला कोणताच पक्ष आवडत नाही राज्यातला, आम्ही नोटामध्ये मतदान करू, अशी भूमिका घेणं समजू शकतो.
बरोबर बरोबर आहे. सुधीर भाऊ, दुसरा असा मुद्दा आहे की तुम्ही वित्तमंत्री होतात म्हणून हा प्रश्न आहे की अजित पवार हे GST काउन्सिलच्या बैठकीला आज नाहीत गेले, त्यामुळे शरद पवार राष्ट्रवादीकडनं अजित पवारांना प्रचंड टार्गेट केलं गेलेलं आहे आणि टीका करतायत की एक महत्त्वाच्या बैठकीला जाणं वित्तमंत्र्यांनी गरजेचं होतं पण गेले नाहीत.
नाही, साधारणतः GSTच्या मीटिंगमध्ये वित्तमंत्री जाणं गरजेचं असतं, पण त्या दिवशीचा अजेंडा काय यावर सुद्धा कधी कधी एखाद्या वित्तमंत्र्यांना वाटतं की आजच्या अजेंडामध्ये टेक्निकल विषय आहे ज्या विषयाबद्दल फार डिस्कशन नसतं, फक्त GST कौन्सिलची मान्यता घ्यावी लागते. मी ही 35 GST कौन्सिलमध्ये गेलो. साधारणतः टॅक्सेशनचा विषय असेल, राज्याशी संबंधित टॅक्सेशनचा विषय असेल, मग आता कधी कधी काही राजकीय पक्षाच्या नेत्यांची किवई येते, अनुभवी नेते सांगतात की पंतप्रधान महोदयांनी कृषी अवजारावर हा टॅक्स लावला. आता त्यांना याची माहिती नाही का की आता पंतप्रधान महोदय टॅक्स लावत नाही, GST council होते आणि GST काउन्सिलमध्ये काँग्रेसचा अर्थमंत्रीसुद्धा त्याला पाठिंबा देतो, त्याच्याशिवाय तो लागतच नाही, तो लागत नाही.
Council committee. बरोबर.
कारण GST काउन्सिलच्या नियमामध्ये एकूण 1/3 मतदानाचा अधिकार केंद्राला आहे, 2/3 राज्याला आहे. आणि कोणताही विषय मंजूर व्हायचा असेल, कोणताही विषय, तो 3/4 होतो.
बरोबर.
म्हणजे साधारणतः मी एक अनुभव घेतला की काँग्रेसचा अर्थमंत्री असेल तरी तो एक वाक्यतेनेच होतं, कुणी आपलं स्वतंत्र मत व्यक्त करत नाही. आणि मग GST बद्दल जेव्हा टीका करतात ना काही राजकीय नेते, तेव्हा मग आश्चर्य वाटतं, किवई येते त्यांची की एकतर हे नुसतं राजकारण करण्यामध्ये एवढे गुंग आहे की यांनी GST काउन्सिलचं फॉर्मेशन काय आहे, निर्णय कसे घेतले जातात याची माहिती नाही. आता टेक्निकली जर एखाद्या विषयामध्ये GST काउन्सिलची बैठक अर्जंट लावली गेली, कारण ते टेक्निकल कायद्याच्या चौकटीमध्ये, मग अर्थमंत्री एखाद्या बैठकीत गेले नाही तरी सचिव जातात, तो टेक्निकल मुद्दा असतो, तिथं काही फार मत मांडायचं नसतं, एक औपचारिकता पूर्ण करायची असते. तेव्हा अर्थमंत्री गेले नाही.
त्यामुळे टीका टीका चुकीची आहे. टीका पूर्ण चुकीचीच आहे म्हणायचं.
100% टीका चुकीची आहे, 100% टीका चुकीची आहे.
बरं.
एखाद्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये एखादा नेता गेला नाही म्हणून काही आता महाविकास आघाडी संपली, विसर्जित केली आणि त्याचं विसर्जन होणार आहे असं नसतं.
बस.
त्या त्या प्रसंगामध्ये त्या विषयाच्या संदर्भामध्ये, हां, गंभीर विषय असेल आणि अजितदादा जाऊ शकत नसेल तर मग दुसऱ्या मंत्र्यांना आपण प्राधिकृत करतो. जसं मागे देवेंद्रजी अर्थमंत्री म्हणून जाऊ शकले नाही, त्यांनी मला प्राधिकृत केलं. मी महाराष्ट्राची भूमिका मांडली आणि भूमिकेनंतर आम्ही मांडलेल्या भूमिकेला सारं सभागृह जे पहिल्यांदा आमच्या भूमिकेच्या बाबतीत अनुकूल नव्हतं, आम्ही तर्कशास्त्रावर भूमिका मांडल्यावर जेव्हा आम्ही लॉजिक सांगितलं, आकडेवारी सांगितली, सारीच्या सारी GST council आमच्या बाजूने झाली. अशा प्रसंगात जावं लागतं, अन्यथा आम्ही जर तेव्हा गेलो नसतो तर GST काउन्सिलचा निर्णय हा दुसराच राहिला असता.
बरं.
पण तो आमच्या अनुकूल झाला, कारण त्यावर आपण तर्कावर आधारित बाजू मांडतो.
बरं. वित्तमंत्री होतात तुम्ही, आता एक लाडकी बहीण योजना आणली आणि त्याच्यानंतर खूप विरोधकांचा एक जोरदार टीकेचा सूर असा आहे की अनेक योजनांना पैसे दिले जात नाही आहेत. अनेक आता होमगार्डसारखं जो महामंडळ आहे त्यांना पैसे भत्ता वाढवायचा विषय सुरू होता, त्याला स्थगिती दिली आहे. अनेक योजना ज्या डेव्हलपमेंटच्या आहेत तिथेही त्याला स्थगिती आता हळूहळू होताना दिसते. काय खरं नेमकं?
नाही, खोटं बोलण्यामध्ये महाविकास आघाडीचा हात कोणी जगात नाही पकडू शकत, जगात नाही पकडू शकत. मला सांगा, तुम्ही इथं 2 वर्ष 8 महिने होते आणि त्याच्या अगोदर 47 वर्ष 2 महिने 1 दिवस होते. तुम्ही काय होमगार्डचे काने वाढवले हो? आता यांची नवीन पद्धत सुरू झाली.
ते काय चित्रपटात जो कादर खान असतो की नाही, तो विरोधी पक्षात असतो आणि त्याची एक आयडिया असते. समजा मुख्यमंत्री जिथं खूप पाऊस आला तिथं भेटायला गेले तर असं म्हणायचं की आपल्या तो PA सांगतो, जिथं कोरडा आहे तिथं पहिले का नाही गेले, पावसात ते हेलिकॉप्टरनी पाहायचं आहे. आणि समजा मुख्यमंत्र्याच्या दौऱ्यात कोरड्या भागात ते गेले, जिथं अतिवृष्टी म्हणजे जिथं पाऊसच आला नाही, तर म्हणायचं इथं नंतर जाता येत होतं, आता पावसाने घरच्या घरं बुडताय, शेतीच्या शेती बुडताय. सेम भूमिका यांची आहे. आता आपण माझ्या लाडक्या बहिणीला पैसे दिले तर पहिल्यांदा यांनी काय सुरू केलं, म्हणजे राज्याच्या तिजोरीत पैसे आहे का? <laughs> मला खरंच वाटतं की तुम्ही जेव्हा खटाखट खटाखट 8,500 रुपये सांगितले तेव्हा तर तुम्ही कधीच आकडे सांगितले नाही. म्हणजे पहिल्यांदा सत्तेत 55 वर्ष देशात गटागट गटागट भ्रष्टाचार केला. जेव्हा तुमच्यावर सटासट एन्क्वायरी लागली तेव्हा सत्तेचा मोह वाढला आणि तुम्ही सांगितलं की नाही नाही आम्ही खटाखट 8,500 रुपये देऊ, तेव्हा तर काहीच म्हणजे विषयच नव्हता, काही विषय नाही, 8,500 देऊ. आमच्या राज्यात महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये 2 कोटी 48 लाख बहिणींना पैसे द्यायचा विषय झाल्याबरोबर यांचे स्टेटमेंट आहे का? आता 4 दिवसापूर्वी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आले, मला वाईट वाटलं. कर्नाटक सीमा प्रश्न सोडवण्यामध्ये कवडीची मदत करत नाही. महाविकास आघाडीचे नेते सर्व विसरले. आता कर्नाटक सरकारकडून ॲफिडेव्हिट घ्या बरं जरा हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये द्या ॲफिडेव्हिट की आम्ही जागा द्या. काहीच नाही त्याच्यावर, काहीच नाही. 800पेक्षा जास्त गावांबद्दल आता सर्वजण फेविकॉल इंडस्ट्री आल्यापासून जेवढा फेविकॉल बनला असेल तेवढा सर्व यांच्या ओठाला लागला आहे. आता काही नाही बघत. पण काय म्हणाले ते खरगे साहेब, दुःख झालं, म्हणे महाराष्ट्राच्या आमच्या भगिनी, ते त्यांना माहीत नाही कदाचित 1,500 रुपये आहे, 2,000 रुपयामध्ये स्वाभिमान विकतात, आमच्या बहिणीचा अवमान करतात. अरे तुम्ही एवढे वर्ष राज्य चालवून या बहिणींना गरीब ठेवलं, त्याची लाज तुम्हाला वाटलं पाहिजे. तुमच्या देशाचे स्वर्गीय प्रधानमंत्री म्हणायचे 1 रुपया पाठवतो 15 पैसे पोचतात. तुमच्या कार्यकाळातला भ्रष्टाचारावर तुम्ही शिक्कामोर्तब केलं आणि तुम्ही आमच्या आई बहिणींच्या बद्दल स्वाभिमान विकता म्हणून सांगता. अरे या आमच्या आई बहिणी स्वाभिमान विकणाऱ्या नाही, स्वाभिमान विकणारे तुमच्या पक्षातले लोक आहे. आमच्या लाडक्या बहिणीचा अवमान करतात, हायकोर्टात पाठवतात. हायकोर्टात ही योजना बंद झाली पाहिजे का? तुमच्या खुर्चीसाठी.
तर मला असं वाटतं की आमच्या आई बहिणींनी या काँग्रेसवाल्यांपासून सावध राहिलं पाहिजे. हे मधामधात मधामधात काहीतरी गडबड करतात आणि हे कधीच. आता मला सांगा, आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या घटना नैसर्गिक दुर्दैवी झाली, किती राजकारण केलं, मग कधी एक प्रश्नाचं उत्तर तर द्या. तुम्ही अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण अनुकूल का केलं? कोण होता अफजल खान तुमचा? तुम्ही अतिक्रमण अनुकूल करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात. 5 मे 2008 ला तुम्ही बैठक घेता, अनुकूल करता, आणि आता मात्र मतासाठी तुम्ही महायुतीच्या विरोधात मुद्दाम आंदोलन करता. अरे हा विषय संवेदनशील, आपण एकत्र बसलो असतो. राज्यपालांच्या 12 आमदारासाठी पंतप्रधानांची भेट घेणारे तुम्ही स्वार्थी, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या घटनेनंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन एक बैठक करता आली असती. आपण सांगितलं असतं की राज्यासाठी हे धोरण केलं पाहिजे. अभिमानाने सांगता, एकदा नव्हे इतकेदा आमची वर्ष सत्ता होती. काय मातीच्या कामाची तुमची सत्ता? तुम्हाला जर एवढ्या सत्तेचा अनुभव हा राज्याच्या हितासाठी आपल्याला सूचना करता येत नसतील तर मग हे आश्चर्यजनक आहे. अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण अनुकूल करणाऱ्या लोकांना महाराष्ट्राशी काय देणं घेणं नाही, ना महाराष्ट्राच्या आमच्या बहिणीशी देणं घेणं. अपमान करतात. अरे स्वाभिमान तुम्ही विकता, आमच्या महाराष्ट्राच्या भगिनी कधीच विकणार नाही.
सुधीर भाऊ, ह्या सगळ्या प्रकरणानंतर पुतळ्याच्या उंचीवरनं एक तुम्ही भूमिका मांडली होती आणि त्यावरनं आता समितीने पण काही सूचना केल्यात का?
नाही, मला माहीत नाही, कारण तो समिती माझ्या विभागाकडून नाही आहे, पण मी पत्र दिलं आहे स्वतः PWD विभागाला की बा मला ही जाणून घ्यायचं आहे, कारण या संदर्भामध्ये निश्चितपणे आपल्याला भविष्यातला वेध घ्यावाच लागेल.
बरोबर. धन्यवाद. आपल्याबरोबर सुधीर भाऊ होते, त्यांनी सगळ्या राजकीय वेगवेगळ्या भूमिका मांडल्या. तुर्तास इतकंच. जितेंद्र, व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्रसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.